हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कुठल्याही सोड्याचा किंवा इनोचा वापर न करता जाळीदार आणि मऊ डोसे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर इथे मी रेशनचे तांदूळ आणि सफेद उडदाची डाळ घेतली आहे. तर ह्या डब्यांनीच मी दोन डबे तांदूळ घेतले आहे आणि एक डब्बा आपल्याला सफेद उडदाची डाळ घ्यायची आहे. आता ही डाळ आपल्याला या तांदळामध्ये घालून घ्यायची आहे. तांदूळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. रेशनचे तांदूळ असतात त्यामध्ये खडे असतात. आता ही डाळ देखील मी यामध्ये घालून घेणार आहे. आता ही डाळ आणि तांदूळ आपल्याला एक चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर पाहू शकता इथे मी डाळ चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपल्याला ही डाळ आणि तांदूळ पाच तास भिजत ठेवायचा आहे. तर पाहू शकता इथे मी पाच तास डाळ आणि तांदूळ भिजत ठेवलं होतं. आता यातलं आपल्याला पाणी काढून स्वच्छ पुन्हा दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ पुन्हा डाळ आणि तांदूळ धुवून घेतले आहे. आता आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणीचा वापर करून आपल्याला ह्याची छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तरी ते पाहू शकता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे छान असं बारीक वाटून घेतलं आहे. थोडंसं पाणी घालून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे सर्व डाळ आणि तांदूळ मी वाटून घेतला आहे. तर अर्ध्या डब्याला देखील थोडंसं खाली हे बॅटर आहे. तर असं पॅक डब्यामध्ये आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे जेणेकरून ते छान फर्मॅट होतं. जर तुम्ही हे बॅटर रात्रीचं वाटून ठेवलं तर सकाळी तुम्ही ह्याचे डोसे करू शकता किंवा मग सकाळी वाटलं तर रात्री तुम्ही ह्याचे डोसे करू शकता. तर इथे मी रात्रभर हे बॅटर डब्यामध्ये ठेवलं होतं पॅक. तर पाहू शकता इथे अर्ध्या डब्याला देखील बॅटर कमी होतं. आता अर्ध्या डब्याला देखील वरती हे बॅटर छान असं फर्मॅट झालं आहे. आता एक चमचा घ्यायचा आहे आणि त्याने छान असं हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. त्याने आपले डोसे छान असे मऊ आणि छान असे जाळीदार होतात. तर पाहू शकता इथं मी छान असं हे पाच मिनटं फेटून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
मीठ घातल्यानंतर हे पुन्हा छान असं एकदा फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी हे बॅटर पुन्हा एक पाच मिनटं छान असं फेटून घेतलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर केले ना डोसे तर खरंच खूप छान असे जाळीदार डोसे बनतात. तुम्हाला यामध्ये इनो किंवा सोड्याचा वापर करायची सुद्धा काही गरज पडत नाही. तर आता इथे मी जितके मला डोसे बनवायचे आहेत तितकं मी बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि थोडंसं पातळ बॅटर करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इडली करायची असेल तर तुम्ही या कन्सिस्टन्सीमध्येच बॅटर ठेवू शकता आणि जर डोसे करायचे असेल तर त्यासाठी थोडं पातळ बॅटर लागतं. तर पाहू शकता पाणी टाकायचं आहे आणि छान ह्या पद्धतीने आपल्याला हे छान पुन्हा फेटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर छान असं फेटून घ्यायचं आहे आणि इतकंच पातळ आपल्याला हे बॅटर डोशांसाठी बनवायचं आहे. चॅनलवर अजूनसुद्धा जर चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तरी ते मी एका साईडला तवा ठेवला होता गरम करायला. आता आपल्याला ह्या तव्यावरती तेल घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला डोसा व्यवस्थित पटकन निघला जातो. त्याच्यामुळे अगोदर तव्याला संपूर्ण तेल लावून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आता जे चमचा किंवा मग पळीच्या साहाय्याने आपल्याला हे बॅटर यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ह्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे छान असं पसरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर पसरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता लगेचच याला छान असे जाळी पडायला लागली आहे. आता याच्या साईडने पुन्हा एकदा आपल्याला तेल सोडायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक मिनटं ह्याला शिजून द्यायचं आहे. तर पाहू शकता इथे एक मिनटं झालं आहे. आता आपण झाकण काढूया. पाहू शकता छान असे जाळीसुद्धा आली आहे डोश्याला आणि छान असा खरपूस आपला हा डोसा तयार झाला आहे. तर पहिला डोसा आहे त्यामुळे तो थोडासा चिटकतो. आपण दुसरा डोसा टाकला की मग मी तुम्हाला दाखवते, तो अजिबातसुद्धा चिटकणार नाही आहे. तर पाहू शकता छान अशा आपल्या डोश्याला जाळी आली आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आणखीन एक डोसा कसा टाकायचा तव्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता इथे तव्यावरती आपल्याला व्यवस्थित तेल पसरून घ्यायचं आहे सगळीकडून. त्यानंतर थोडासा पाण्याचा शिपका आपल्याला तव्यावरती मारायचा आहे.
आणि जे चमचा किंवा पळीच्या साहाय्याने आपल्याला हे बॅटर या तव्यावरती घालून घ्यायचं आहे. आणि ते व्यवस्थित आपल्याला चमच्याच्या साहाय्याने किंवा मग पळीच्या साहाय्याने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता छान अशी आपल्या डोशाला लगेचच जाळी पडत आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला याला तेल सोडायचं आहे बाजूनी. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला एक मिनटं शिजून द्यायचं आहे. तर पाहू शकता इथे एक मिनटं झाले आहेत. आता आपण झाकण काढूया. तर पाहू शकता दुसरा डे डोसा अगदी सहज आपला निघत आहे. पहिला डोसा होता त्याच्यामुळे तो थोडासा चिटकतोच. आता अगदी सहज हा डोसा निघाला आहे आणि छान अशी जाळी देखील आली आहे. आता याच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा डोसे बनवून घ्यायचे आहेत. अगोदर तव्यावरती तेल टाकायचं आहे, त्यानंतर थोडंसं पाणी आपल्याला तव्यावरती शिंपडायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पळीच्या साहाय्याने हे बॅटर तव्यावरती घालायचं आहे आणि व्यवस्थित पळीच्या साहाय्याने ह्याला गोल आकार असा देऊन पसरवायचा आहे बॅटर. आता ह्याच्या साईडने आपल्याला तेल सोडायचं आहे आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून एक मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व डोसे बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता इथे आपले डोसे तयार झाले आहेत. तर कुठल्याही सोड्याचा वापर न करता किंवा मग इनोचा वापर न करता छान असे मऊ आणि जाळीदार आपले डोसे झाले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही डोशांची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.